महाड MIDCला मिसिंग नंबर 19/2025 ही दाखल होती. सदर मिसिंगचा तपास सुरू असताना मिसिंगमधील व्यक्ती याचे प्रेत काळ नदी पात्रामध्ये आंबेशिवतर गावच्या हद्दीत मिळून आलं. आम्ही त्याचा पंचनामा केला आणि अधिक तपास करत असताना आंबेशिवतरचे 5 तरुण कुंभेशिवतर या ठिकाणी किराणा साहित्य घेण्यासाठी गेल्यानंतर त्या ठिकाणी एका चिकन सेंटरमध्ये त्यांनी चिकन सेंटरच्या मालकासोबत पार्टी केली होती. परत येत असताना यातील मयत आणि आरोपी तुषार ऐनपुरे यांच्यामध्ये शिवीगाळ करण्यावरून वादावादी झाली. त्यानंतर ते तसेच पुढं आंबेशिवतरकडे येत असताना काळ नदीच्या पुलावरून पुढे जात असताना पुन्हा त्यांच्यात वादावादी झाली आणि यातील आरोपीने मयत यास धक्का मारून पाण्यामध्ये लोटल्यामुळं बुडून मयताचा मृत्यू झालेला आहे. यामध्ये पुढील तपास सुरू आहे.